भावा Chill मारू असं म्हणत केलेल्या अनेक प्लॅन्समध्ये बिअरची मागणी ही होतेच. त्यामुळेच जगभरात सर्वाधिक विकल्या जाणाऱ्या पेयांमध्ये बिअरचा सुद्धा समावेश आहे. अर्थात कोणत्याही प्रकारची मज्जा करण्यासाठी मद्यपानच करायला हवं असा काही नियम नाही, पण आठवडाभर ऑफिसमध्ये राबल्यानंतर एखाद्या विकेंडला मित्रांबरोबर बसून घेतलेली beer ही स्ट्रेस घालवते असं आम्ही नाही काही हौशी मंडळी सांगतात. आणि याच हौशी मंडळींसाठी ऑगस्ट महिन्याचा पहिला शुक्रवार हा अत्यंत खास असतो, कारण या दिवशी आंतरराष्ट्रीय beer day साजरा केला जातो. तुम्हालाही अनेक प्रश्न पडले असतील ना, असा कुठला हा दिवस असं वाटत असेल ना? तुमच्या याच प्रश्नाची आम्ही आज उत्तरं घेऊन आलोय. नमस्कार, मी सिद्धी आणि Loksatta ऑनलाईनच्या नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर beer day कधी बरं असतो हा beer day आणि का साजरा केला जातो? तर 2007मध्ये beer day साजरा करण्याची सुरुवात झाली. beer निर्मिती करणाऱ्या कंपन्या, त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह असणारे कर्मचारी, बारटेंडर, त्या प्रक्रियेत असलेले तंत्रज्ञ या सगळ्यांचं कौतुक व्हावं या उद्देशाने beer day साजरा करण्याची सुरुवात झाली. आता तुम्ही म्हणाल, beer तयार करण्यामध्ये पण एवढ्या टेक्निकॅलिटीज असतात का? तर हो, बिअरचा अभ्यास हा वैज्ञानिक शाखेद्वारे केला जातो. झायथॉलॉजी या शैक्षणिक शाखेतून beer कशी बनवली जाते हे शिकवलं जातं. या झायथॉलॉजीच्या अभ्यासक्रमात beer निर्मितीतील महत्त्वाचे घटक, बिअरचे वेगवेगळे प्रकार, बिअरचा इतिहास, beer निर्माण करताना त्यातील घटकांवर होणारे परिणाम या सगळ्याविषयी माहिती दिली जाते. वर्षानुवर्ष झायथॉलॉजीशी संबंधित अनेक अभ्यास आलेले आहेत, संशोधनं प्रकाशित झालेली आहेत आणि त्यातूनच समोर आलेल्या काही रंजक गोष्टी आता आपण जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिला मुद्दा, beer ही नेहमी थंड का प्यायली जाते? तुम्ही पण अनेकदा ऐकलं असेल ना, चिल्ड beer द्या. का बरं? म्हणजे साधारण रूम टेम्परेचरमध्ये वगैरे beer का नाही पित? तर याविषयी मॅटर जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासात प्रोफेसर ली जियांग यांनी असं सांगितलंय की बिअरमधील जो थंडपणा असतो ना, तो आपल्या जिभेतील संवेदनांना सक्रिय करतो, त्यामुळेच आपल्याला बिअरची चव नीट कळू शकते. पण अर्थात जर beer खूपच थंड असेल तर त्या अति थंडाव्यामुळे आपली जीभ सुन्न होऊ शकते. त्यामुळे बिअरची चव तर सोडा, आपल्याला बाकीही कुठल्या गोष्टींची चव कळत नाही. आणि हीच तुम्ही चिल्ड beer वारंवार पीत राहिलात तर दीर्घकाळामध्ये याचे विपरीत परिणाम सुद्धा होऊ शकतात. आता दुसरा मुद्दा, beer ही नेहमी गडद रंगांच्या बॉटलमध्ये का सर्व्ह केली जाते? तुम्ही अनेकदा बघितलं असेल ना, एक साधारण डार्क ब्राऊन, डार्क ग्रीन अशा रंगाच्या बिअरच्या बॉटल्स असतात. याचं कारण म्हणजे बिअरमध्ये जे महत्त्वाचे घटक असतात ते जेव्हा सूर्यप्रकाशाच्या संपर्कात येतात तेव्हा ते सल्फरस होतात, ज्यामुळे beer प्यायल्यानंतर त्या व्यक्तीच्या जीवालाही धोका निर्माण होऊ शकतो. आणि हेच टाळण्यासाठी शक्यतो डार्क ग्रीन म्हणजेच गडद हिरवा रंग किंवा गडद ब्राऊन रंग या प्रकारच्या रंगांमध्ये बिअरची बॉटल ही तयार केली जाते आणि त्यातूनच beer सर्व्ह केली जाते. आता आपण थोडंसं बिअरच्या इतिहासाकडे वळूयात.
तुम्हाला माहिती आहे का, beer निर्मितीमध्ये सर्वात आधी महिला या अग्रेसर होत्या. असं मानलं जातं की हजारो वर्षांपूर्वी सुमेरियन लोकांनी beer निर्मितीची सुरुवात केली आणि beer निर्मितीची जी ही प्रक्रिया आहे, म्हणजेच ब्रुईंग ही जी प्रक्रिया आहे, ते महिलांचं काम किंवा महिलांची कला म्हणून ओळखलं जायचं. अर्थात महिलांचं काम असलं, महिलांची कला असली तरी कित्येक वर्ष महिलांना beer सेवनाची काही परवानगी नव्हती. त्यावेळच्या beer निर्मिती प्रक्रियेबद्दल माहिती सांगणारं हिम टू निनकासी हे गाणं सुद्धा खूप प्रचलित होतं. वर्ल्ड हिस्ट्री इन्सायक्लोपीडियाच्या माहितीनुसार निनकासी ही सुमेरियन लोकांची beer गॉडेस म्हणून ओळखली जायची. आता आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे beer कशी प्यावी. <laughs> नाही नाही, ते आम्ही तुम्हाला नाही सांगणार, पण पूर्वीच्या काळी beer पिण्यासाठी स्ट्रॉचा वापर केला जायचा ही माहिती मात्र आम्ही तुम्हाला नक्की सांगू. त्यावेळेस जे सधन होते म्हणजेच श्रीमंत होते ते beer स्ट्रॉने पिण्यासाठी चांदीचे किंवा सोन्याने बनलेले स्ट्रॉ सुद्धा वापरायचे. तुम्हाला ही माहिती इंटरेस्टिंग वाटली ना? वाटली असेल तरीही एक गोष्ट लक्षात घ्या, या व्हिडिओचा हेतू हा पूर्णपणे तुमच्यापर्यंत ही रंजक माहिती पोहोचवणे इतकाच होता. Loksatta कुठल्याही प्रकारे मद्यपानाचं समर्थन करत नाही किंवा मद्यपानाला प्रोत्साहन देत नाही, पण माहितीला प्रोत्साहन मात्र आम्ही नक्की देतो. त्यामुळे ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या beer प्रेमी मित्रांबरोबर नक्की शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी Loksattaचा हा व्हिडिओ लाईक करा, यावर कमेंट करा, शेअर करा आणि Loksattaच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta live.